नटरंग राजकारणाचा आपण पाहूया दैनिक जनमत सोलापूरवर. कुठले कुठले विकास थांबलेले आहेत सोलापूर शहरामध्ये?
नक्कीच.
तो एवढा विचाराचा पक्ष, विचारवंताचा पक्ष, का बर आडम मास्तरांना निवडून देत नाहीत लोक? एक मुद्दा, 30,000 घरं आडम मास्तरांनी बांधले का भाजपाने बांधली? नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण कम्युनिस्ट पक्षाचे जे वकील आहेत अनिल वासम यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची रणनीती काय असणार आहे हे त्यांच्याशी आपण जाणून घेतलेलं आहे. ते म्हणाले की हा पक्ष जे आमचा कम्युनिस्ट आहे, गोरगरीब, कष्टकरी, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया गोरगरिबाचा आणि कष्टकरीचा पक्ष काय चमत्कारी दाखवणार प्रभाग 9 मध्ये. मी राहुल रणदिवेसह चंदन बल्लू, सोलापूर न्यूज. नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहे नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्र राज्य समितीवर जे आहेत ॲडव्होकेट अनिल वासम, विचाराचा पक्ष, गरिबाचा पक्ष, बिड्या कामगारांचा पक्ष, ह्यांच्याकडनं आपण संवाद साधून घेणार आहे की ॲडव्होकेट आहेत अनिल वासम कम्युनिस्ट पक्षाचे, त्यांच्याकडनं आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची रणनीती कशी असणार आहे, त्यांचा प्रभाग 9 आहे आणि एकंदरीत कम्युनिस्ट पक्ष कुठल्या विचारावर चाललेला आहे हे यांच्याकडनं जाणून घेऊया. वकील साहेब नमस्कार.
नमस्कार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम घेतला आहे, तुमची रणनीती कशी असणार आहे? गरिबाचा पक्ष म्हणून ओळखला जातो, बिळ्या कामगाराचा पक्ष म्हणून ओळखला जातो, काय आहे ह्या निवडणुकीमध्ये तुमचे विचार, आचार?
पहिल्यांदा मी आपल्या जनमत परिवाराचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, कारण तुम्ही तळागाळातल्या सर्वसामान्य नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी नटरंग राजकारणाचं हे जे तुम्ही व्यासपीठ निर्माण केलेलं आहे त्या व्यासपीठाचं मी मनापासून कौतुक करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. आता आपण प्रश्न विचारलात की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा गरिबांचा पक्ष आहे, विचारांचा पक्ष आहे, कष्टकऱ्यांचा पक्ष आहे. नक्कीच आमचा पक्ष हा श्रमिक, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर यांच्यासोबत समाजातल्या मध्यमवर्गीय सुशिक्षित तरुणांचा, युवकांचा आणि महिलांचा सर्वांना सामावून घेणारा पक्ष आहे. तो केवळ आम्ही एका विशिष्ट वर्गापुरतं मर्यादित नाही, या समाजातल्या नाहिरे वर्गासोबत, सर्वहारा वर्गासोबत आम्ही नेहमीच रस्त्यावरती उतरून लढाई करणारा आमचा पक्ष आहे.
आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे, सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक ही हाकेच्या अंतरावरती आहे आणि नुकतीच या ठिकाणी आचारसंहिता जाहीर झालेली आहे. या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं तयारी केलेली आहे. महाराष्ट्रात आणि सोलापूर शहरामध्ये या शहरातून भाजपाला मुक्त करण्यासाठी महाविकास आघाडीची स्थापना झालेली आहे. त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर मनसे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि अशा सगळ्या आमच्या समविचारी लोकशाही समाजवादी विचारांना मांडणारा पक्ष एकत्र येऊन आम्ही महाविकास आघाडी या ठिकाणी बांधलेली आहे आणि महाविकास आघाडीच्या एकजुटीवरती या भाजपाला हद्दपार करण्यासाठी आमची रणनीती ठरलेली आहे. आम्ही या संपूर्ण सोलापूर शहरातील 26 प्रभागामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार असेल आणि आज संपूर्ण सोलापूर शहराचा जो विकास खुंटलेला आहे तो विकास पुन्हा एकदा त्याला प्रगतीपथावरती नेण्यासाठी आमचा पुढील अजेंडा असणार आहे.
कुठले कुठले विकास थांबलेले आहेत सोलापूर शहरामध्ये?
नक्कीच तुम्हाला मी आवर्जून एक गोष्ट सांगतो की महाराष्ट्रामध्ये ज्या जुन्या महानगरपालिका आहेत त्या सगळ्या जुन्या महानगरपालिकापैकी सोलापूर एक महानगरपालिका आहे. आपल्या महानगरपालिकेची स्थापनेला जवळपास 60-70 वर्ष आज पूर्ण होत आहेत, पण इतकी वर्ष लागत असताना सुद्धा आजही आपली महानगरपालिका ही केवळ ड गटामध्ये आहे. याचं मला खूप शल्य मला माझ्या मनाला बोचत आहे. कारण देशाला दिशा देणारे, देशाच्या राजकारणाला दिशा देणारे नेते आपल्या सोलापूर जिल्ह्यातून होऊन गेले, परंतु आपल्या सोलापूर महानगरपालिकेचा जो दर्जा आहे तो सुधारू शकले नाहीत. आजही आपण विकासासाठी तडफडावं लागतं. साधं उदाहरण देतो तुम्हाला, सोलापूर शहरामध्ये दररोज पाणी पुरवठा करण्याची क्षमता, त्याचं नियोजन महानगरपालिकेच्या प्रशासनाकडे नाही आहे. रस्ते अत्यंत खराब आहेत. त्याच्यानंतर हद्दवाढ भागाचा दिवसेंदिवस या ठिकाणी विस्तार होत असताना हद्दवाढ भागाला ज्या पद्धतीनं सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून जी सुविधा दिली पाहिजे ते दिली जात नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, युजर चार्जेस म्हणून ते आकारणी करतात, अगदी लूट आहे. कारण का, युजर चार्जेसच्या नावाखाली गरिबांची आणि हद्दवाढ भागातल्या लोकांची ही लूट आहे. ही लूट थांबली पाहिजे, कारण त्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नाही, रस्त्यांची व्यवस्था नाही, दिवाबत्तीची व्यवस्था नाही, तरीसुद्धा ते आहे असं भासून लोकांकडून सक्तीची वसूल करतात. ती वसुली आम्ही थांबवणार आहे. इतकंच नाही तर संपूर्ण सोलापूर शहराला आज विचार करा, दिवसेंदिवस प्रदूषण वाढत चाललेलं आहे, जागतिक तापमानामध्ये वाढ होत चाललेलं आहे. अशा वेळी प्रत्येक माणसाला स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि निसर्ग पर्यावरण मिळालं पाहिजे. हे प्रदूषित होत असताना हे प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी कोणतीच यंत्रणा आपल्या प्रशासनाकडे नाही आहे. आज बगीचा, 2च मिनिटं, की शहराला प्राणवायू पुरवणाऱ्या ज्या काही बाग बगीचा आहेत ह्या सगळ्या तळीरामांचे अड्डे झालेले आहेत.
वकील साहेब, वकील साहेब, वकील साहेब.
याबद्दल प्रशासन काय सांगणार आहे?
वकील साहेबाचं म्हणणं आहे, जे आपल्या सोलापुरातले बागा आहेत, काय मोजके बागा आहेत, तळीरामाचा अड्डा झालेला आहे. व्यास साहेब, मी तुम्हाला असं म्हणतो, एवढा विचाराचा पक्ष, विचारवंताचा पक्ष का बरं आडम मास्तरांना निवडून देत नाहीत लोक? का बरं देत नाहीत?
हे बघा, निवडणूक ही आमच्यासाठी केवळ एक निमित्त आणि माध्यम आहे. जनतेच्या प्रश्नांना घेऊन आम्ही रस्त्यावरची लढाई करत असतो. जनतेचे आर्थिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असेल किंवा जनतेचं राजकारण असेल, सरकारची धोरणं असतील, जनता का निवडून देत नाही, आपण का निवडून येत नाही, हे प्रश्न माझ्यासाठी गौण आहे. कारण जनता आतापर्यंत मास्तरांना 3 वेळा निवडून दिलेलं आहे. 1978ला मास्तर आमदार झालेले आहेत, 1995ला ते आमदार म्हणून सभागृहात गेलेले आहेत. त्याचबरोबर 2004ला सुद्धा ते सलग 3 वेळा नगरसेवक आणि 3 वेळा आमदार म्हणून आपल्या सोलापुरातल्या श्रमिक, कष्टकरी, मध्यमवर्गीय जनतेचं नेतृत्व सोलापूर महानगरपालिकेचं सभागृह असेल किंवा विधानसभेचं सभागृह असेल, त्यांनी त्या ठिकाणी आपल्या गरिबांचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. पण त्यानंतर बदलतं राजकारण आणि एकंदरीत या भाजपाचं धर्मांध राजकारणामुळे, सांप्रदायिकतेमुळे खोट्या आश्वासनांना आणि खोट्या प्रचारांना जनता आपसुकच बळी पडून आमचा त्यांनी पराभव केलेला आहे.
खूप चांगला प्रश्न, उत्तराला प्रश्न दिलेला आहे. एक मुद्दा, 30,000 घरं आडम मास्तरांनी बांधले का भाजपाने बांधली?
हे बघा, 30,000 असंघटित कामगारांचा एकात्मिक एक महत्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा हे श्रमिक कष्टकऱ्यांच्या नेतृत्वातून आणि आडम मास्तरांच्या पुढाकारातून आडम मास्तरांनीच बांधलेलं आहे. हे भाजप सरकार किंवा मोदीनं बांधलेलं नाही आहे. तुम्ही म्हणता कसं काय, या सगळ्या प्रकल्पाला, या सगळ्या योजनेला निधी देण्याचं काम हे शासनाने दिलेलं आहे. शासनाचा निधी दिला म्हणजे शासनाने त्याचं प्रवर्तन केलं की त्याचं सगळं नेतृत्व केलं असं होत नाही ना. हे श्रमिकांच्या कष्टकऱ्यांच्या लढ्यातून आम्हाला त्यासाठी जेलमध्ये जावं लागलं, लाठ्या खाट्या खाव्या लागल्या, सरकारच्या विरोधात आम्हाला बोंबलावं लागलं, सरकारच्या छाताडावरती नाचावं लागलं. तेव्हा सरकारला या ठिकाणी नमवून झुकवून आम्हाला ते प्रकल्प पूर्ण करावं लागलं. हे भाजपाचं बिलकुल नाही, हे आडम मास्तरांच्या आणि श्रमिक कष्टकऱ्यांच्या नेतृत्वातून आम्हाला मिळालेलं आहे. हे श्रमिकांनी केलेलं घरकुल आहे, हे भाजपाचं बिलकुल होऊ शकत नाही.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कम्युनिस्ट पक्षाच्या कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये वलाई आहे, तुम्ही किती जागा मागितलेल्या आहेत?
महाविकास आघाडीमध्ये आम्ही साधारणतः 20 उमेदवारांना आम्हाला जागा मिळायला पाहिजे, आम्ही त्या ठिकाणी दावा केलेला आहे. प्रामुख्यानं प्रभाग क्रमांक 9, 13, 14, 15, 16, 17, 18, 22 या सगळ्या प्रभागामध्ये आमचं प्राबल्य आहे. आघाडीमध्ये जागा वाटप होत असताना 2017 साली संपूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणकोणत्या ठिकाणी कोण कोण निवडून आले, कोणत्या प्रभागामध्ये कोणाची बलस्थान आहेत, कोणाचं प्राबल्य आहे, त्या सगळ्या गोष्टींची शहानिशा करून त्याप्रमाणे आमच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल. साधारणतः आघाडीच्या वतीनं आम्हाला 20 उमेदवारांना त्यांनी जागा सोडली पाहिजे आणि नक्कीच आम्ही ते सगळे प्रभाग महाविकास आघाडीसोबत 26 प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्यांच्यासोबत कम्युनिस्ट पक्षाचा देखील आम्ही निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे.
वकील साहेब, प्रभाग क्रमांक 12 पूर्वी काँग्रेसचा होता तो प्रभाग, नंतर भाजपचा झाला, बरोबर?
बरोबर.
तुम्ही दावा करताय त्या प्रभागावर, काय तुमचं तिथं काय वलय आहे नेमकी त्या प्रभागामध्ये?
हे बघा, आम्ही सोलापुरातल्या 26 प्रभागावरती दावा करू शकतो, कारण आम्ही कुठल्या प्रभागापुरतं सीमित नाही आहे. आमचं काम हे व्यापक आणि विस्तारानं काम आहे. प्रत्येक प्रभागामध्ये श्रमिक, कष्टकरी, नाहिरे वर्गातले लोक आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या ठिकाणी आमचं वलयच असलं पाहिजे, आमची संघटनाच असली पाहिजे, आमचा पक्षच असला पाहिजे, असं काय त्याला बंधन नाही. आम्हाला वाटलं त्या प्रभागामध्ये आमचे लोक आहेत, आम्ही त्या ठिकाणी जाऊ, जनतेला आवाहन करू, जनतेच्या उत्स्फूर्त सहभागातून आम्ही आमचा उमेदवार त्या ठिकाणी देऊ शकतो. त्यासाठी वलयाची गरज नाही, फक्त कामाची आणि केलेल्या कामाच्या पावतीची गरज आहे.
धन्यवाद साहेब, खूप काय चांगली माहिती दिली आहे तुम्ही दैनिक जनमतची. येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांची रणनीती कशी असणार आहे, प्रभाग 12वर दावा केलेला आहे. आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघू प्रभाग 12मध्ये काय होत आहे. जसं 9 प्रभाग ह्यांचा आहे, ह्याच्यावर खूप जण दावा केलेत. म्हणजे सोलापूर शहरातले असे एक मोजके प्रभाग आहेत की 5-6 की त्या प्रभागावर प्रशासनाला लक्ष द्यावं लागतंय. त्यातलाच हा 12 प्रभाग क्रमांक 12 एक आहे आणि 9 एक आहे. साहेब, दैनिक जनमतला आपण खूप काही चांगली माहिती दिली, त्यामुळे आपले धन्यवाद.
धन्यवाद.
मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.